वकील का?
हा.
वकील काय असतो, खोटारडा असतो का?
हा.
तुला आवडत नाही का नाही?
नाही.
मग तुला प्रामाणिक राहायला आवडतं?
मला डॉक्टर व्हायला.
डॉक्टर पण तुला अं, खरं खरं आणि प्रामाणिक राहायला आवडतं ना?
हा.
हा ना?
पण मी चुकावूनच होणार डॉक्टर.
आप्पांना चुकावून डॉक्टर होणार?
हा.
नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे नारळाचं झाड लावलेलं आहे आणि इथे पण लावलेलं आहे. आणि आरोही काय करते, झाडाला पाणी टाकते. ठीक आहे ठीक आहे, टाक. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नारळाचं झाड ज्यावेळेस लावतो त्यावेळेस ना तुम्ही पाणी भरपूर टाका. एकतर उन्हाळा दिवस आहे. हम्म. हम्म, टाक. तुला आवडतं? हम्म, बस. हम्म, टाक. हम्म, राहू दे ती रिकामी बाद बकेट घे आता आपल्या घराकडे. चल चल. हम्म, चल.
काय?
होय, तू मोठी झाल्यावर काय होणार आहे ग? हा,
डॉक्टर आपल्याला चुकावून होणार तो.
अहो आपण चुकवून डॉक्टर होणार का?
हा.
आप्पा काय म्हणते ग तुला, काय होऊ म्हणतात आप्पा?
वकील हो, वकील वाकडा तिकडा खोटारडा.
थांब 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 थांब. आप्पा तुला काय होऊ म्हणते ग?
वकील.
वकील का?
हा.
वकील काय असतो, खोटारडा असतो का?
हा.
तुला आवडत नाही का नाही?
नाही.
मग तुला प्रामाणिक राहायला आवडतं?
मला डॉक्टर व्हायला.
डॉक्टर पण तुला अं, खरं खरं आणि प्रामाणिक राहायला आवडतं ना?
हा.
हा ना?
पण मी चुकावूनच होणार डॉक्टर.
आप्पांना चुकावून डॉक्टर होणार?
हा.
वकील नको, खोटं बोलावं लागतं कोर्टात ती, आहे का नाही?
हा.
आहे का नाही?
हा.
नको बाबा, नको नको, तसलं तसलं पाप नको आपल्याला घ्यायचं नाही. हं?
नको बाबा, देववरून बघत असतोय.
काय?
देववरून बघतो.
होय,
हा.
प देव वरून बघत असतो.
हा.
मग आपलं डॉक्टरच हो. हं, आपलं सेवा करू हं लोकांची.
हा. हा.
हम्म, तपासणार का मग डॉ- लोकांना ती? हं?
ते पाच.
बर बर बर.
आणि थुई बी आटकीच नाही वर.
हा, सुई असती. तू मोठी झाल्यावर मग तुझं कुठं ऍडमिशन घ्यायचं काय बघू आपण. हं? हम्म.
बर.
लय लय होमवर्क करावा लागतो बरं का त्याला. करणार ना मग तू?
कर.
मग आता थोड्या वेळानं अजून थोड्या वेळानं अजून झाडं झाडं लावायची आणि अजून पाणी द्यायचं का भरपूर?
हा, मला आवडतं.
आवडतं का?
हा.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. मग जा.
मला डोक्यात लावायला लागतं.
बर चल परत लाव मग. घे घे लवकर, घे घे घे.
आंघोळ झालं.
बर जाऊ दे जाऊ दे. तुला ऍक्टिव्ह होय.
काय?
कुणी आणली ती ग झाड ही?
पवन.
पवन आपण आणली ती. कुठं लावायची आता? तिकडे लावायची का? ते एक लिंबुनीचं झाड आहे तिकडे लावूया.
हा.
चालतंय चालतंय.
पप्पा.
तू तू मला तू मला हेल्प करणार नक्की? अरे वा,
हेल्प म्हणजे काय हो?
मदत मदत करायची. हम्म. होय, तू जर डॉक्टर झाली तर असली ऍक्टिवा घेऊ तुला. हा, तुला इथे चालवायला शिकणार का? इकडे बघ, ते काय फूड रेस्ट काढला का तिथला?
हा.
होय, तू डॉक्टर झाल्यावर घेऊ हा तुला. हम्म. तुझे दात बघू. माऊली भैयाचं आणि आरोहीचं भांडण लागलेलं आहे. कशासाठी लागलंय माहितीये का? झाडाला पाणी टाकायचं आहे त्याच्यासाठी भांडण लागलेलं आहे दोघांचं. टाक
ते
टाका टाका, जवळ घे बादली, बादली जवळ वड. ते बकेट आहे ना, जवळ घे बाळ.
तुझी काय नाही.
बर,
मला वाटलं.
नारळाचं छोटस झाड लावलेलं आहे. हे आपलं घर आहे, घराच्या समोर. टाक, भांडणं करू नका.
नाही, मी.